सगळेजण बाहेर बसलेत. कवळ्या उन्हात बसवायला बरं वाटतं. चला चला राकेश, चालायचंय, चालायला सांगितले. कुठे काठी भंडारी? घ्या काठी. काय नाही होत, बिना चप्पलचं थोडंसं चालायचं. पायात खरटे टोचलेले पण चांगलं असते आपल्या वट्ट्यावर. सकाळचं कवळं ऊन आहे, बरं वाटतं ना उन्हात बसल्यावर?
हो, चांगलं वाटतं, थंड जाते अंगातले अंग गरम.
हां, काठी कुठे आहे भंडारी आहे तुमची?
उन्हात बसलीच नाही.
हां, नाही लागत काठी बघा. तर असं उन्हात बसल्यावर जरा आंघोळी वगैरे झालं आणि थोडंसं बसवलं उन्हात. राकेशला थोडंसं चाल बाबा म्हणायचं,
हो, चालेल जा.
भंडारींना सांगायचं थोडंसं चाला. ते तर बिना काठीचं चालतात आमच्या इथं. आम्हाला भीती वाटते पण पडतील म्हणून. होय, हां, पडू नका, लय पडायची सवय आहे सगळ्याला.
भंडारी दादा म्हणलं
हां,
हळूहळू चालतं.
काय मग मंगलमावशी? हां, मृदुला आजी फुफुट्यात बसली तू, घाणीत बसली तू, खाली फुफुटा आहे.
तिला यायचं म्हणलं ह्या शेजारी.
हा, म्हणून बसू नको ना त्याच्यामध्ये, मातीमध्ये कपडे घाण होत आहेत तुझे. पलीकड बस, पलीकड बघ तिकडं. मृदुला आजी, ती मंगलमावशीच्या बाजूला बघ, तिकडं बस.
रोहित कधी येणार आहे?
आ, रोहित होय येईल ना आता.
रोहित मला दिवसा
आ,
रोहित कधी येणार? एकटा गेला ना तिथून कात्रज घाटातून.
हां, येईल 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 येईल. सुशीला मावशी सावलीत बसले आता येऊन. हां
बोलायला थांबलं बस म्हणलं थोडं.
हां, उन्हात लय वेळ पण बसायचं नसतं. हां, चांगलं ऊन आहे कवळं. तर मग
मंडाळीची काठी सुटते का नाही?
असं सगळ्यांनी चालायचं काय,
हो.
आणि उन्हात बसायचं थोडे वेळ. मी बघते माझा भात. तर आम्ही लावला इकडं शिगडीवर भात. चहा नाश्ता सगळं झालेलं आहे त्यांचं, आणि मी टाकले भात शिजायला आता इकडं.
या या. काही जण दिगंबरा दिगंबरा म्हणतायत. चला राकेश, कुठपर्यंत चक्कर मारली?
शेवटपर्यंत मारले ताई.
शेवटपर्यंत?
हा.
शेवटपर्यंत कुठपर्यंत?
ते आहे ना काम तिथवर मारले शेवटपर्यंत.
हा, खोटं बोलतोय राकेश, एक नंबर खोटारडा राकेश. आता रडायला आले, तोंड बघितलं का? रडतो?
नाही.
चालायला लावलं म्हणून रडतो तू?
नाही नाही.
तोंड रडायसारखं झालंय तुझं.
नाही रडत ताई.
लढायला आलं?
नाही.
लढतो का?
नाही.
चाल म्हटलं ना, लढायला येतं आम्हाला.
नाही ताई.
अजून एक चक्कर मारायचे तुला. एकच चक्कर मारले तू, अजून एक चक्कर मारायचे तुला.
एकच मारतो ते.
हा, एकच मार बास, आम्हाला तेवढीच पाहिजे. लढायचं नाही?
नाही नाही ताई.
लय वेळ उन्हात नाही बसायचं, परत येऊन इकडं बसायचं. हा? काय सगळ्यांना सांगते. ताई म्हटलंय की ताई मला एक गाणं म्हणायचे. खूप म्हणजे ते नेहमी असं गुणगुण गुणगुण करतात, आहे का नाही? गाणं म्हणायला खूप आवडतं त्यांना. तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही एक गाणं म्हणा. तर आता कुठलं म्हणणार आहेत अनिताताई, हे आपण ऐकू. म्हणा अनिताताई.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम, भज प्यारे तू सीताराम. सीताराम सीताराम, भज प्यारे तू सीताराम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघ श्याम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघ श्याम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
वत्सला मावशी झोपताय का? छान, मस्त, किती मस्त गळा आहे आणि खूप सुरेख गळा आहे अनिताताई तुमचा. खूप छान गाणं म्हटलं तुम्ही, खूप खूपच छान. तर आमच्या अनिताताईला गाण्यांची आवड आहे. अनिताताई गाणे म्हणाले ना तर आमच्या बाकीचे लोक झोपून जातात. म्हणजे आमच्या वत्सला आजी असो, मृदुला आजी असो, अशा दंग होऊन जातात. आणि खरंच खूप सुरेख गळा आहे त्यांचा. आणि मग त्यांना आवड आहे त्या गाण्याची, त्या गोष्टीची. तर मग आपण अंकलची कमी आपल्या अनिताताईंनी पूर्ण केली म्हणायचं. आणि या परत संस्थेला एक उजाळा आला म्हणा किंवा काही इथं येऊन आणि ताईंनी अंकलचे थोडंसं आम्हाला जी आठवण येते ती कमी पूर्ण केली म्हणा. पण अंकलची तर आठवण येते, अंकलची तर खूप साऱ्या आठवणी येतात, पण प्रत्येकाच्या आठवणी आपण अशा जपणार आहोत. आणि आज अनिताताई आम्हाला अंकलच्या ठिकाणी दिसतात आणि खरंच खूप छान गळा आहे. आज असं वाटतं की अंकल आणि अनिताताई दोघं असते तर किती सुरेख दोघांची गाण्यांची हे झाली असती. तर काय पण काहीच बोलू नाही शकत आपण. तर अनिताताई खरंच खूप खूप छान गाणं म्हटलं तुम्ही. Thank you, धन्यवाद. आणि असंच गात राहा तुम्ही आणि आनंदी राहत.
हं, होय मॅडम, तुम्ही बाहेर गेला तर पुस्तक आणा.
काय गाण्याचं पुस्तक आणायचं आहे. आणि आम्हाला कोणी भेट द्यायला आलं ना तर कुठले कुठले गाण्याचे पुस्तक आणायचे सांगा.
हं. हिंदी लता मंगेशकरचं आणि मराठी लता मंगेशकरचं.
हां, बरं ठीक आहे. ही दोन गाण्याची पुस्तकं आम्हाला तुम्ही आणून द्या, आमच्याकडे जर कोणी भेटायला येत असेल तर.
हां.
तर आज आपल्या वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे विजय लवाडे या सरांनी, यांचा 25वा वाढदिवस आहे. तर आज आपण जेवण बनवलेलं आहे, वांग्याची भाजी आणि वरण, हे आणले, बालुशाही आणलेली आहे, चपात्या केलेल्या आहेत. तर आज जरा तब्येत माझी बरी नाही आहे, म्हणजे अंग आणि ताप थंडी असं वाटतंय, कणकणी आलेले सारखं. तर आपल्या आश्रमामध्ये अजून एवढं म्हणजे करायला वगैरे बघायला कोणी नाही काय, हा उठून बसावं लागतं, करावं लागतं.
हो.
आज तर वाटत होतं भंडारी असं झोपून जावं, पण येईल का झोपता?
हो खरं. नाही.
हा झोपले तर पोट कसे भरतील तुमचे?
नाही येत. नाही, आमच्यासाठी उठून बसावं लागतंय.
हा
आजारी असताना, आजारी पडल्या तर ते आता आजारी यायच्या तरी पण आम्हाला वर जेवण घेऊन आले ते.
पाय आणि अंग एवढं दुखतंय ना, आता पहिलं गोळी खाणार आहे खाली जाऊन, तुम्हाला जेवण वाढणार आणि गोळी खाणार, कारण आम्हाला जेवण आलं तर आमचा रोजचा उदरनिर्वाह होईल, आमच्या ह्या आजी लोकांचा आणि माझा.
हो.
मग अशी पण गोळी खाल्ली ना आपण.
खाल्लंय पण काय अजून बरं नाही वाटत आहे, कणकणी म्हणजे सगळं दुखतंयच आणि थंडी वाजते लई, असं कुडकुडून घेतल्यासारखं होते नाही का. आणि
आता काय करा मॅडम, आता आम्हाला जेवण वाढलंय, तुम्ही जेवा, गोळी खाऊन दडपून झोपा, मी जाय कणकणी जाईन.
हा, झोपून जा मॅडम, आम्ही सगळं आवरतो.
बघा आता आपल्यात नवीन आलेल्या अनिता ताई म्हणतायत आम्ही सगळं आवरतो, तुम्ही झोपा.
हा, तुम्ही झोपा.
<laughs> झोपणार, झोप कुठली त्या दुखाल्यावर, अंग दुखाल्यावर तर झोपच येत नाही.
गोळी खाली यायची झोप.
गरम पाणी वगैरे घ्या, गरम पाणी आणि गोळी बरोबर गोळी खायचं आणि गरम पाणी घ्यायचं.
गरम पाणी, हा मग अशी खाल्ली मी गोळी ते. तर आता राकेशला मी खाली चाल बाबा म्हणते, जरा चालत फिरत जा इकडं तिकडं. भंडारींना सकाळी चालवते जरा उन्हाचं, कवळ्या उन्हात सगळ्याला बसवते. तर उद्योग करणारे आमच्याकडे भरपूर लोक आहेत, झोपल्यावर उद्योग आम्हाला कसं इकडं काहीतरी होऊन जातं मग लगेच. तर आमचा राकेश खाली पडलाय, अंगठा फोडून घेतला आमच्या राकेशने. माणसं आहेत का कामाला?
नाही,
नाही नाही.
आपणच सगळे करतो ना मिळून.
होय होय.
मग
आम्ही लेडीज जायचे एवढं 9 जणी.
मॅडम करतात.
ते कोणीही करू द्या ग, तुम्ही खूप मदत करताय. तुमच्यामुळं पण आज मी उभी आहे, माझ्यामुळं तुम्ही उभे आहे.
होय होय होय.
आपल्याला एकमेकालाच आधार आहे ना आपला.
आधार आहे.
पण ह्यांना जरा पडते, त्यांना लक्ष ठेवा. तिचं डोकं फुटलं असतं, किती लागले ते.
आता कसं तिने बघा कसं करून घेतलंय आणि याने आता हे नवीन केले.
आता ह्यांनी अंगठा फोडून घेतलाय आता
नवीन.
करावंच लागत. तुमच्या शिवाय कोणी उभं राहणार आहे का?
हे तू कुठे पडली बाई बाथरूम मध्ये?
तुम्ही हे उभे राहिले तर सगळे उभे राहतात का?
कसलं झालंय ते, कसं काय माणसाने करायचं?
कसं सांभाळणार तुम्हाला मॅडम?
हा.
आता आहे हो, तुम्हाला नाही नीट चालायला आहे, तिकडे नाही येत नाही, इथल्या इथे असं फेऱ्या मारत जा जरा. हे आपलं रक्त असतं ना, ते गोठून राहतं, ते सावळायला पाहिजे, खेळायला पाहिजे, फिरायला पाहिजे.
तुला राकेश किती वेळा म्हणते नीट चाल बाबा, नीट जिरा चढ, मग वर येत जा.
तुझ्यासाठी राकेश इकडे बघ, आम्ही फक्त तुला बाथरूमला जायला यावं म्हणून आम्ही तुला चालायला लावतो. भंडारीनी काठी हातातली टाकली, व्यवस्थित चालतात, बरोबर का नाही भंडारी?
होय होय
सकाळी थोडंसं खाली गेलास, पायात खरटे टोचले, रक्तस्राव डोक्यापर्यंत होतो, म्हणून तुला दोनच चक्रा मारायला लावते मी.
होय.
तर त्याच्यात पण तू काहीतरी उद्योग करून ठेवतो.
म्हणजे ते आमच्या मॅडमला त्रास देऊ नका, त्यांच्या डोक्याला किती ताप आहे, खरं कामं करतात ते.
रोज चालायला पाहिजे, ते चालत नाही ना तू, त्याच्याने हे असं झालं.
असं द्या, तो चालला असाच, त्याला थोडं थोडं इथल्या इथं त्याला
एका फेरीलाच.
हा, इथल्या
ऑफर द्या.
हो हो.
इथेच चाल.
हो हा, इथल्या इथं चालायचं.
इथल्या इथं जातो मी.
आणि आंघोळ तर तो करतच नाही, आता पण आंघोळ नाही केलेली त्यांनी. तर आता त्याला आंघोळ करायला सांगायची. आंघोळ करत जा राकेश, जातं का असं जा, असं नको ना करत जाऊ. सगळे आजी लोक कसे राहतात स्वच्छ.
राहतो ना, जातो जाईल.
भंडारी किती वाजता आंघोळ करतात?
पाच पाच.
मग भंडारीचं बघून तर करत जा ना, तुम्ही दोघंच आहे इकडं आता.
करतो आंघोळ.
काय राकेश, हा? तर असे उद्योगी आहेत खरंच, थांबायला येत नाही, झोपायला येत नाही, कुठं जायला येत नाही, कुठं कुठं कुठंच नाही. हे आणि मी दुखलं खुपलं काही झालं तर उभं राहायचं म्हणजे सोपं कुठलीच गोष्ट नसते, कुठलीच गोष्ट सोपी नसते की करायचे चालू द्या ठीक आहे, नाही लक्ष ठेवावं लागतं म्हणजे. आणि वेळेवर गोळी तर सुशीला मावशीला दिली तर ठीक आहे, ना तर दुसऱ्या दिवशी काय होतंय,
लगेच पडते.
सगळ्याला गोळ्या तर टायमालाच गेल्या पाहिजे, जेवण तर टायमालाच गेलं पाहिजे. आम्ही एकला जेवण देतो तर आम्ही 12 वाजताच वरी येतो, 12:30 वाजता, कारण त्याच्यात व्हिडिओ घ्यायचा असतो, बोलायचं असतं, म्हणून आमचं जेवण 1:30पर्यंत कंप्लीट झालं पाहिजे, नाहीतर मग पुन्हा ह्यांचा मूड जातो जेवायचा. लय लहान लेकरांसारख्या सगळ्या गोष्टी लक्ष ठेवावं लागते. तर असो आपल्याला दुखणं तर येत जात राहते प्रत्येकाला, पण आत्ताच्या सरांनी जेवण दिलेलं आहे त्यांना म्हणा आशीर्वाद म्हणावा,
आशीर्वाद, तुम्हाला आशीर्वाद आमचा वाढदिवसाचा.
आशीर्वाद आमचा, आमचा आशीर्वाद,
वाढदिवसाचा
आम्हा सर्वांचा आशीर्वाद,
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद,
शुभेच्छा.
सर्वांचा आशीर्वाद,
सर्वांचा आशीर्वाद वाढदिवसाचा तुमच्या.
सर्वांचा आशीर्वाद आमचा.
आणि शुभेच्छा घ्या. आणि आणि ताई हे घ्या तुम्हाला.
शुभेच्छा.
तर हे जेवण बनवलंय आज आपण. पुऱ्या नको बोलले ते, पुऱ्या पुऱ्या आणि काहीतरी वेगळं आणा म्हणल्यावर मग बालुशाही आणली आम्ही. कधी जिलबी, कधी गुलाबजामुन, कधी बालुशाही, कधी काय कधी काय.
काय पण आहे मग आम्हाला सोन्याचं कसा आहे रोज.
हा द्या द्या मामाजीला द्या. विजय सर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
विजय सर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
विजय सर वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
आशीर्वाद.
शुभेच्छा.
आणि धन्यवाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
म्हणा, वदनी कवळ म्हणा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, शारदा होते नाम घेता फुकाचे, उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोये जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.